हे बघा, हे ताजे मासे आहेत मित्रांनो आणि खरोखरच ही मजा वेगळी असते मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. जाळ्यांना कलर घालण्यासाठी हे खारं किंवा खारं पाणी वापरलं जातं मोस्टली. आता आपण बघू शकतो तर इकडे संपूर्ण लाल पाणी दिसतं. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळा माझ्या तोंडातनं शब्द निघालेला आहे की गिलनेट म्हणजे काय, गिलनेट. तर मित्रांनो, आता आपण चाललोय सर्जेकोट जेटीवरती आणि जेटीवरती जाऊन आपण तिकडचे जो बारीक सारीक घडामोडी आहेत, गमती जमती आहेत, मासेमारी आहे, या सगळ्या गोष्टी आपण तिथे जाऊन बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असल्याने लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे असाच, मी जस्ट फेरफटका मारणार आहे जेटीवरती आणि तिकडच्या ज्या गमती जमती आहेत ते सगळे आपण या व्हिडिओमध्ये कॅप्चर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला लगेच व्हिडिओला चालू करूया. तर आपण जेटीपर्यंत आलो आणि जेटीवरती आपण बघू शकता की सर्व बोटी पाण्यामध्ये लोटलेल्या आहेत आणि मोजक्याच काही बोटी तुम्हाला दिसतील. जवळपास आमच्या गावामध्ये पन्नास ते साठ मासेमारीच्या बोटी आहेत आणि बहुतेक मासेमारी लोक इथे राहतात. तर आता जेटीपर्यंत जाऊया आणि तिकडच्या गमती जमती काय असतील ना ते आपण बघूया. तर जेटीवरती आल्यानंतर आपल्याला लागते ती म्हणजे चहा आणि ती चहा ध्रुवबाळ कोंडमाळ यांच्या दुकानामध्ये एकदम सुंदररित्या बनवून दिली जाते. जर कधी सर्जेकोटच्या जेटीवरती आला तर नक्कीच सर्जेकोट टी हाऊस आणि काका लक्षात ठेवा, नक्की तिकडे सुंदर प्रकारची चाय तुम्हाला मिळेल. आणि ही आहे आपली चहा आणि आता आपण मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात बसून चहा पिणार आहोत. इथे वसंत आडकर यांचं जाळी विणण्याचं काम चालू आहे आणि बाजूलाच बघू शकता आपण तर बाजूला इथे काका एक झाडू बनवत आहेत, हिराची झाडू, जी आपल्याला घरकामामध्ये खूप उपयोगाची वस्तू आहे. अशी हिराची झाडू इथे सामान ठेवलंय बघा. आणि ही त्यांची बोट आहे, स्वतःच्या मालकीची बोट आहे त्यांची, वसंत आडकरांची. आणि याच बोटीवरनं ते जास्तीत जास्त फिशिंग करत असतात. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळा माझ्या तोंडातनं शब्द निघालेला आहे की गिलनेट म्हणजे काय, गिलनेट, गिलनेट, गिलनेट. तर ह्या ज्या बोटी आहेत त्या सगळ्या गिलनेटच्या बोटी आहेत, म्हणजे पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी करणाऱ्या बोटी आहेत. आणि हे गिलनेटची ही जाळी आहेत आपली, ही अशा प्रकारची असतात आणि याला सुरमई वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये मिळते. सुरमई म्हणा, त्याच्यानंतर मोरी म्हणा, अशा मोठ्या माशांसाठी ही जाळी वापरली जातात. तर आपण जेटी आहे त्याच प्रकारच्या जाळ्यांचा, म्हणजे ही जी जाळी आहेत ती सेम या टेम्पोमध्ये आहेत. आणि मगाशी मी बोललो की जास्त प्रमाणामध्ये आमच्या इथे की गिलनेट हा प्रकार चालतो, तर ही गिलनेटची आपली जाळी आहेत. तर जे माझ्या मागे आपण बघताय ना, हा जो व्ह्यू आहे ना खतरनाक, तो आहे तळाशील तोंडवळी बीच आणि एकदम सुंदर स्पॉट आहे. आणि जवळपास तीनशे रूम्स आहेत आतमध्ये आणि एकापेक्षा एक आहेत, जबरदस्त व्हरायटीजमध्ये आहेत. नक्कीच कधीतरी मालवणमध्ये व्हिजिट करत असाल तर तोंडवळी तळाशील बीचला नक्की आपण व्हिजिट करा.
मित्रांनो, हा तो फिशिंगचा आपला रेग्युलर स्पॉट आहे जिथे आपण भरपूर प्रमाणामध्ये मासेमारी बघतो. पण आज पाण्याची जी कंडिशन आहे ती पूर्णपणे पाणी लाल झालं बघा आणि कचरा पण दिसतोय अवतीभोवती. त्याच्यामुळे आज फिशिंग करताना आपल्याला कोण वास्तविक दिसणार नाही, पण दिसले तर पुढे जाऊन शेंडी जाळ्याने जे मासेमारी करतात ना त्याच प्रकारामध्ये आपल्याला मासेमारी नक्कीच बघायला मिळेल. तर आपण थोडं पुढे जाऊया त्या साईडला स्लोपवरती, तिकडे जर आपल्याला कोण भेटला तर आपण मग तो व्हिडिओ कंटिन्यू करूया किंवा मासेमारी कशी करतात, शेंडी जाळ्याने मासेमारी कशी करतात त्याचा थोडासा एक प्रत्यक्ष तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर हा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला ना मित्रांनो, कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तो जो दिसतोय तो आपला कवडा रॉक आयलंड आहे आणि हे तळाशील आणि तोंडवळीचं बीच मगाशी सांगितल्याप्रमाणे. जाळ्यांना कलर घालण्यासाठी हे खारं किंवा खारं पाणी वापरलं जातं मोस्टली. आता आपण बघू शकतो तर इकडे संपूर्ण लाल पाणी दिसतंय, पण ते जवळपास गोड आहे, त्याच्यामुळे थोडंसं मिठाचं प्रमाण याच्यामध्ये वाढवावं लागेल आणि नंतर आपल्याला जाळ्यांना कलर घालावा लागेल, तेव्हा ती जाळी अशा प्रकारे एकदम क्लीन आणि नीट होतील, मस्त त्यांना कलर उठेल. मित्रांनो, इथे आहे ना, इथे एक जबरदस्त व्ह्यू आहे हा आणि खरोखरच मस्त वाटतं इथे बसायला. संध्याकाळचे जेव्हा पर्यटकांचा सीझन असतो तेव्हा पर्यटक पण थोड्याफार प्रमाणामध्ये इथे येत असतात. आणि इथे बघा, हे जे आहे ना समोर ज्या बोटी दिसत आहेत त्या पिरावाडी बंदर आहे आणि हा असा पूर्ण समुद्र आणि इथे आपला तो शिंपली पॉईंट आहे, जिथे बोटचा ॲक्सिडेंट जिथे झाला होता ना तो हा मधला पॉईंट आहे, तो आपल्याला दिसत नाही बघा. एवढ्या सरफेस लेवलला पाणी असतं त्याच्यावरती. लो टाईडला थोडाफार दिसतं, नाही असं नाही की आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण बघितले, पण आता असं सरळ जर बघाल तर सगळी तुम्हाला पाणीच पाणी दिसेल. तो कवडा रॉक आणि हे तळाशील असा आपला जेटीवरचा पूर्ण व्ह्यू आहे. ही आमच्या जेटीची शेड आहे इथे, जी मा-, मासे विक्रेत्यांसाठी किंवा मासे जे जाळ्यांचं विणकाम करण्यासाठी म्हणून एक शेड बनवलेली आहे, ती ही अशी आहे. मित्रांनो, या ज्या फळ्या आहेत ना त्या बोटींचं काम करण्यासाठी म्हणून आणल्या जातात अशा अशा प्रकारे बघा, आणि नंतर त्या ठेवल्या जातात. जेव्हा मेस्त्री येतील तेव्हा हे वरती घेतील आणि नंतर मग मस्तपैकी त्याचं पूर्णपणे काम केलं जाईल. तर मित्रांनो, आपण ज्याचे रोज व्हिडिओ बघतो, ज्याला लाईक करतो, ज्याचे व्हिडिओ भरपूर प्रमाणामध्ये फिशिंगचे व्हायरल झालेत ना, तो लीलाधर खडपकर आपल्याला इथे भेटलाय. त्याला आता वाटत असेल की मी त्याला चढवतोय, पण खरं तसं नाही आहे. खरोखरच त्याच्या व्हिडिओना खूप चांगला प्रतिसाद असतो आणि तो आता शेंडी वाटावतोय, म्हणजे शेंडी पागण्यापूर्वी पूर्ण त्याच्यातली पानं वगैरे जे काही काट्या वगैरे अडकल्यात ना त्या सगळ्या काढून घ्याव्या लागतात आणि त्यानंतर पूर्ण सवडी करून म्हणजे एकदम व्यवस्थित करून नंतर ती पागावी लागते. तर आता आता लीलाधर आपल्याला शेंडी पागून दाखवणार आहे की कशा प्रकारे शेंडी पागली जाते. ही त्याने मागे बट्टा पकडली, आता थोडेसे जाळं आहे ते आपल्या हातामध्ये ठेवेल आणि नंतर ते मागे झोलून आपण बघूया, नंतर ते मागे झोलून पाण्यामध्ये एकदम इझिली, त्याला पण सराव लागतो खूप मित्रांनो, प्रॅक्टिस लागते, खूप वर्षांची मेहनत लागते की गोल शेंडी पागायला. जर आपलं जाळं गोल एकदम पचळलं ना तर त्याला मासे मिळण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. हे बघा, हे बघा, आता एकदम त्याने राऊंडमध्ये पागलं. आता उत्सुकता आहे की जाळ्यामध्ये काय मिळणार. तुम्हाला तर आज मासे दाखवायचे आहेत, कारण माशांच्या व्हिडिओना तुमचा खरोखरच खूप चांगला प्रतिसाद मला मिळतो, त्याच्यामुळे तुमचे धन्यवाद. तुमच्या चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया मला येतात शॉर्ट्सला किंवा व्हिडिओ जेव्हा बनवतो तेव्हा. तर खरोखर आज बघूया आता आपल्या नशिबामध्ये काय आहे. मला पण थोडी शंका आहे की काय भेटेल काय नाही, की मासे बघायला मिळतील की नाही हेही मला माहिती नाही, कारण मच्छीमारी धंदाच असा आहे की कधी काय मिळेल सांगता येत नाही. पण बघूया. तर मगाशी मला पण माहिती नव्हतं, पण आता दोन तीन आपल्याला मासे इथे मिळालेत. कुठल्या कुठल्या प्रकारच्या मासे, एक पडियारा आहे आणि ही छोटीशी एक सरबोटी आहे जिवंत, बघा एकदम दिसते. आणि छोटे मोठे मासे असे मिळत राहतात, त्याच्यासाठी पण प्रचंड मेहनत. एक आठ ते दहा शेंड्या पागल्यानंतर थोडेफार एका निस्त्याकाळचे म्हणजे एका वेळेचे मासे आपले म्हणून जमू शकतो, असा हा मासेमारी आपला धंदा आहे. आता मित्रांनो एका जाळाला आपल्याला कमी कमी मासे मिळाले होते. आता आपण परत पागणार आहोत आणि परत बघणार आहोत. दुसरी शेंडी पागली आहे, त्या स्पॉटवरती सेम पागली त्याने, कारण त्याला जजमेंट आहे, इकडची माहिती आहे कुठे पागायला पाहिजे, कुठल्या साईडला दगड आहेत, हे मेन गोष्ट आहे. किंवा दगडांमध्ये जर पाग आपला फसला तर मग त्याला काढण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात आणि किंवा करपं लागण्याची शक्यता असते पायाला. या बऱ्याचशा गोष्टी असतात मित्रांनो, त्या सांभाळून आपण सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर आता जातोय हळूहळू शेंडीवरती, बघूया आपल्याला आता काय मिळते या शेंडीमध्ये. उत्सुकता राहील. चालेल ना, कुठे जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास, आतापर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. तुमच्या कमेंट वाचायला मला रिप्लाय करायला खूप आवडतं, कारण तुमच्या कमेंटवरती खरो खरोखरच म्हणजे मला खूप चांगलं फील होतं की एखाद्याची कमेंट आली की वाचून त्याला रिप्लाय करायला. तर नक्की सगळ्यांनी भरभरून कमेंट करा, जेणेकरून मला पण तेवढी मजा येईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अजून रिक्वायरमेंट करेन, अजून चांगलं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला प्रोत्साहन देता ना, तेव्हा तो व्यक्ती अजूनही काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असेल नक्कीच. आणि ते काहीतरी मला मिळालंय वाटतंय, ते काहीतरी मिळालंय. बघूया बघूया बघूया. शेंडी तर घेऊन येतोय. आता या शेंडीमध्ये काय आहे, कुठल्या प्रकारचे मासे आहेत ते बघूया. मोस्टली शेंडीमध्ये मासे ठेवत नाही, मोस्टली जाबळीमध्ये मासे ठेवतात. तर वरती आलाय जर बघूया. आणि हे बघा, जाबळीमध्ये तुम्ही मासे बघू शकता. आतापर्यंत त्याने जी मेहनत केली ना सकाळपासून, त्याचं एक फळ आहे मित्रांनो. तर आता शेंडी उभी करतोय. शेंडीमध्ये तसं काही किरकोळ दिसत नाही, कारण जर त्याला जजमेंट असेल तर ती हाताला मासळी जाणवते, मासा ओढताना जाणवतो, त्याच्यामुळे ते तिकडचं तिकडे काढून डायरेक्ट आपली मागे जे पॉकेट असतं त्याला आपण जाबळी म्हणतो, त्याच्यामध्ये टाकलं जातं. तर ही अशी शेंडी व्यवस्थित उभी करावी लागते मित्रांनो. तर मित्रांनो लीलाधरला फायनली एवढे मासे मिळालेत बघा, कसे वाटले सांगा मला. तर मित्रांनो आता याच्या जे पुढचं असेल ना ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन. ही जी पिरावाडी आपली साईड आहे आणि इथे बघा, इथून पण जबरदस्त एक व्ह्यू आहे. इथे इथे मासेमारी करते बघा. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली पोहोचत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.